जय बाळू मित्रांनो, शुभ सकाळ. आज एकादस, पंढरपूर कार्तिक वारी. कार्तिक वारीतील सुप्रसिद्ध असला गायगुरांचा बाजार. चल तर बघूया आपण पंढरपूर कार्तिक वारीचा गायगुरांचा खोंडांचा बाजार. चॅनल नवीन असा लाईक करायला, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळू मामा. बघू शकताय कसा देखणा उठला बघा आता. कोसा कलर आहे बघा, बेट वळू एकच नंबर आहे बघा. शिंगा बिंगाला वसंडी हे देखना पानाकडे हरणावून टवकारायला लागलाय. काका काय सांगितलं?
नव्वद.
काय नव्वद?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये सांगते. दाताला कसं आहे?
चार जाते.
चार दाते ना? म्हणजे आपला वळूला शर्यतीला चालते ना?
हो, सगळ्याला.
हा, नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव साठ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
नाव सांगाय तुमचं.
रमेश काळे.
गाव कुठलं?
चंदापुरे.
तालुका?
माळशिरस.
जिल्हा?
सोलापूर.
जरी गिरायकाला काय तर मागं मोर करून देणार ना?
हो.
हा, असं आहे बघा वळू एकच नंबर बेस्ट आहे बघा.
गिरायक शेजारी.
तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकताय.
गिरायक शेजारी.
नाद करण्याकडे लागला उडी हाणायला बघा. एकच नंबर आहे बघा. हजार बागच पळत या. अरे वा वा, सर माग
व्हिडिओ दादा, व्हिडिओ काढताय, अहो, सांगायचं व्हिडिओ काढताय तुम्ही, आला ना?
बेस्ट आहे बघा. एकच नंबर आहे बघा. हे, नादच कराय नाही
तुम्ही आहे नाही ना?
बघा, एक नंबर आहे बघा. जरी कोणा पायाला संपर्क करून मालकासंग नंबर आहे, बघू शकता त्यात. इकडे बे काळा कलरचा खोंड एकच नंबर आहे बघा, बघू शकता जरा. अजून काय दात लावला नसेल का? दात लावलाय नाही, लहान आहे अजून, बच्चा आहे बारका, लहान आहे, दात लावला नाही अजून.
नाही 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 बारा मा- बारा महिने चालणार नाही त्याला.
किती सांगितलं काका हो?
त्याचं पंचवीस हजार सांगतो.
पंचवीस हजार रुपये सांगते बघा या खोंडाचं. गाव कुठलं काका?
हा, क्लोज.
अकलूच आहे होय. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो सहासष्ट झिरो बासष्ट.
हा, नाव सांगाय तुमचं जरा.
शिवाजी वाघमारे.
वाघमारे.
हां.
तरी कि- कुठवर सोडायचा, कुठवर तरी?
करू की इकडे तिकडे काय व्यवहारात बसलं.
हा, गिरायकाला तर मागं मोर करून देणार ना?
हा, देणार की.
हा, असा आहे बघा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकताय. शकताय मित्रांनो, आदात खोंडांचा आपल्याला व्हिडिओ जास्त पाठवा म्हणून फोन येतात आपल्याला, कमेंट करते ती. बेस्ट आहे बघा जोडी, जोडी बैलाची खिलारी एकच नंबर आहे बघा. एक नंबर खोंड आहे ते. अजून काय दात लावला नसेल, लहान आहे ते, बारके बच्चे आहेत. तरी मालकासंग संपर्क साधूया. जोडीचं किती किती आहे ना काका जोडीचं?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये जोडीचं सांगते ते बघा. गाव कुठलं?
गाव बेळगाव, महाराष्ट्र.
मा बेळगाव लांब, आपल्या कर्नाटकातलं आहे ते, आपल्या भागातले काय नाही ते. जरा मोबाईल नंबर सांगा जरा.
Seven two zero double four two zero one nine four.
नाव सांगा जरा.
Sanju Rawat.
किती आणले ते?
ओ पंधरा.
पंधरा. कुठं आहे ते?
सगळे.
हा, बेस्ट आहे बघा. हे लाईन सगळे त्यांचीच आहे बघा. म्हणजे शेतकरी आहे, व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे होय. हा, मध्ये गिरायक आलं तर काय मागं मोर करून देणार ना?
हां, देणार.
हा, तरी ही जोड कुठवर सोडाय तरी अंदाजे?
अंदाज पंचेचाळीसला आहे.
पंचेचाळीस हजार पत्र सोळा म्हणते बघा. तरी भरपूर आणले बघा त्यांनी, लाईन सगळी त्यांचीच आहे बघा हे. तरी कोणाला पाय संपर्क करून बघू शकता बघू शकता मित्रांनो. इकडे बे जोड कोशा कलर मस्त आहे बघा. वसाबे संडे चांगल्या शिंगाला बे एकच नंबर आहे जोडी. अजून दात लावला नसेल अजून?
घातला नाही.
नाही लावला ना? हा, बेस्ट आहे बघा जोडी.
लावलं.
लावला का दात?
लावला नाही.
नाही ना? हा, लहान आहे अजून, दात नाही लावला जरा. ए जोडीचं किती सांगितलं काका हो?
एक लाख.
एक लाख रुपये जोडीचं सांगते बघा.
हम्म
जोडी बी मस्त आहे बघा. तरी सोडायची कुठवर कुठवर तरी द्यायची कुठवर तरी अंदाजे?
हम्म द्यायचं तो सत्तरच द्यायचं.
सत्तर हजार आलं तर द्यायचं.
हम्म
बेस्ट, सत्तर हजार आलं तर द्यायचं. मग ते सांगा मोबाईल नंबर तुमचा जरा.
Seven eight four triple eight one seven nine two.
नाव सांगा तुमचं.
Hanumant Laxman गवलेतनवर.
हा, असा आहे बघा नंबर एक कर्नाटकातला आहे ते. तरी कोणाला पाया संपर्क करून बघू शकता. बघा मित्रांनो, आज गायगुरांचा बाजार कसा भरला बघू शकताय. फुल्ल गर्दी आहे बघा आज, भयंकर गर्दी झाली आहे. हे दोन आदत कोंड बेस्ट आहेत बघा जोडी. तरी विचारा मालकासनी किती सांगितलं काय जरा, त्यांचा व्यवहार चालू होता. विचारा किती सांगितलं जोडीचं? जोडीचं पन्नास हजार रुपये सांगते ते बघा. जोड मस्त, अजून बाहेर लहान बच्चे आहे ते. तुम्ही किती मागले काका जोडी?
आम्ही वीसला. हा.
जोडी वीस हजार रुपयाला मागितले बघा त्यांनी. जोडीचं पन्नास हजार रुपये सांगितले. तर का गाव कुठलं तुमचं?
तिकडे बेळगाव.
बेळगाव आहे. तर अलीकडे या, तुम्हाला घेऊन जात ना मी, अलीकडे या.
बेळगाव बेळगाव.
हा, मोबाईल नंबर सांगा.
Nine seven three one five nine five three six four.
किती आणले ते?
ते बारा आहेत.
बारा आहेत का? बेस्ट. म्हणजे व्यापार करता काय? व्यापार करता होय गागावडला. अजून कुठं आहे? पलीकडे आहे काय जोड?
हे सगळे सगळे.
बेस्ट. इकडे बी जोड चांगली आहे बघा. इकडे बी जोड बघू शकता. ह्या जोडीत किती सांगितलं हो? हा, हे साठ हजार रुपये सांगते बघा. बेस्ट आहेत बेळगावकडले. म्हणजे आपल्या पंढरपूर वारीत बघा व्यापारी कुठनं कुठनं येते बघा. त्या जोडीचं साठ हजार रुपये सांगितले. जोड जोड बी एकच नंबर आहे. गिरायक बी चालू आहे बघा लगेच. एक नंबर डोळ्याचं पारणं फेटणारी जोड्या लागली बघा. मस्त आले जोडी. हिचं किती सांगितलं हो काका?
पासष्ट.
या जोडीचं पासष्ट हजार रुपये सांगते. जोडी मस्त जोडी आहे बघा. आदत असणारे खोंड एकच नंबर खोंड आले ते बघा. बघू शकता हे सगळे लाईन त्यांचीच आहे. तरी गिरायक आले तर काय तर मागे मोर करून देणार ना. बघा वळू प्रदर्शनाला आणलेला आहे. तरी बघूया आपण जरा मालक कुठला आहे काय, जरा वळू कुठला आहे जरा घे मालक मालकासंग संपर्क साधूया. कुठलं माऊली गाव कुठलं?
आडीव, पंढरपूर जिल्हा, सोलापूर.
तालुका? हा, इथले जायचं सोलापूर जिल्ह्यातले जायचं बघा. प्रदर्शनाला आणला आहे बघा. दाताला कसं आहे हो?
दाताला जुळाई.
जुळा का दाताला? ह्याच्या आधी नंबर बिंबर आणला नाही कुठं?
नंबर म्हणजे आपण प्रदर्शनाला नेतच नाही कुठं.
नेतच नाही, पहिलीच बार आहे का?
नाही नाही, इथं कार्तिक वारीला फक्त आणतो जवळ आहे म्हणून बैल तापड आहे त्यामुळे.
कार्तिक वारीला आणलाय होय त्याला. बेस्ट, कार्तिक वारीला आणलाय बघा. हे हे किती आणले ते?
दोन आहे आपली, अजून एक यायचं आहे, एक आणलाय.
आज म्हणजे एकच आणलाय होय. बेस्ट. जरा नाव सांगा तुमचं,
माझं नाव योगेश द्रोणाचार्य चव्हाण, तालुका राहणार आडीव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा जरा.
त्र्याण्णव छप्पन अठ्ठ्याण्णव सतरा एकोणपन्नास.
बेस्ट, असा आहे बघा नंबर.
बघू शकता मित्रांनो, इकडे बी कोसा खोंड मस्तच आहे बघा. जोडा इकडे काय पांढरा आणि इकडे कोसा आहे. ए बाबा, किती सांगितलं कोंड्याचा? चाळीस हजार रुपये सांगते रे बघा. शिंका बिंगाला वसा बिसंडी एकच नंबर आहे, बघू शकताय. चाळीस हजार रुपये सांगते. गाव कुठलं?
वीस बावीस पंढरपूर.
तालुका? पंढरपूर तालुका, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
नाही.
सांगा काका.
सत्तर वीस तीनशे चव्वेचाळीस पाचशे अडुसष्ट.
कुठवर सोडाय तरी आपला अंदाज तरी
अरे अंदाज आपला सोडायला आहे सदोतीस अडोतीस पर्यंत.
आहे ना?
हम्म.
नाव सांगा तुमचं.
स्वप्नील मलपे.
ह्याचं काय सांगितलं?
ह्याचं सांगतो चाळीस.
ह्याचं चाळीस हजार रुपये सांगते रे बघा.
हा.
हे बी तुमच्याकडेच आहे ना?
आपल्या गल्लत आहे.
हा या नंबरवर आलं तर चालते ना?
हा या नंबरवर चालते होय.
हा हा ही नंबर आहे बघा त्यांचा. चाळीस हजार रुपये सांगते ते.
पस्तीस पर्यंत सोडायचा.
पंचवीस हजार किती?
पस्तीस पर्यंत सोडायचा.
पस्तीस हजारापातूर सोडायला म्हणते. मला पंचवीस म्हणता म्हणून ऐकू आलो हो.
नाही नाही नाही.
पस्तीस हजारापासून सोडायला म्हणते ते. तरी कोणाला पाय संपर्क करून बघू शकता. चला, करा ना डोळ्याचा पारणं फेडणारे बघा असे प्रदर्शनाला बैल यायला ते. हे. बघू शकताय आपण. हलगी बरोबर नसतं या. हलगी हलगी वाला दमलं काय जरा. हे. हे. अरे अरे बघा, नाद कराय नाही. बघू शकता, एकच नंबर आहे बाबा वळू प्रदर्शनाला आणला इकडं. तरी विचारा मालकाला जरा कुठलं काय जरा संपर्क साधा. का कुठलं दादा?
पाटकुल.
पाटकुल तालुका, मोहोळ तालुका, जिल्हा सोलापूर.
मोहोळ. सोलापूर. हां.
ह्याच्या आधी आणला नंबर कुठं?
नाही नाही, पहिलेच आहे.
पहिल्यांदा बरं आहे होय. मोबाईल नंबर सांग की.
एक्क्याण्णव चाळीस पंच्याण्णव त्रेचाळीस बावन्न.
याच्या आपल्या वळूला ह्याला त्याला चालतं नाही बेस्ट.
हां.
कुठं बरोबर नेलता नाही कुठं काय चालू आहे का असं?
नाही, चालू आहे की.
बेस्ट आहे, वळूला हे चालतंय बघा. हे मोबाईल नंबर सांगितला याने. प्रदर्शनाला आणला बघा याने. का विकायचं आहे?
नाही नाही.
विकायचं आहे का? हा, विकायचा म्हणते बा. आजोबा म्हणते ते विकायचं आहे म्हणते तरी. आजोबा विकायचा म्हणते तरी किंमत सांगू शकताय का काका?
साडेचार लाख रुपये.
साडेचार लाख रुपये. हा, कळू द्या असं. साडेचार लाख रुपये सांगते बघा. आपण जरा फिरवून बी दाखवूया. साडेचार लाख रुपये सांगते बघा. वळू बेस्ट आहे बघा वळू. बघू शकता का, डोळ्याचं पारणं फेटणारा गडी आहे बघा. मस्त एकच नंबर आहे बघा. साडेचार लाख रुपये सांगते याचं. बेस्ट आहे. तरी गिरायक आलं काय तर मागं मोर इकडे तिकडे काय होईल का?
माग मोठ्या द्यायला.
हा, द्यायचं का? बेस्ट. काय तर इकडे तिकडे गिरायक आलं तर मागं मोर द्यायचं म्हणते बघा. चार लाख. बघू शकता मित्रांनो, आता वारीवर एकच नंबर खोंड आले ते डोळ्याच्या पारणे फेडणारे खोंड आले बघा. आदत खोंड बेस्ट आले बघा. एकच नंबर खोंड आले ते. देखणे पान आले बघा. हे लाल भडक कलर बिलर मारून जरा चमकायला लागले तेव्हा.
आदत आहे बघा कोंड मस्त कलर बिलर कोसा बेस्ट आहे बघा. डोळा बेळाला बेस्ट आहे, पाया बेळा चांगला देखना पान आहे बघा. लहान पिल्लू किती महिन्याचा आहे काका हो?
चार महिन्याचा.
चार महिन्याचं पिल्लू आहे बघा, बारीकच आहे बघा. शिंगा बेगाला चांगला आहे, वसं बिसंडी एकच नंबर आहे. किती सांगितलं पिल्ल्याचं?
पिल्याचं पस्तीस हजार सांगायचं.
पस्तीस हजार रुपये सांगते बघा याचं. ए नाचायला लागला गडे. अरे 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 नका नका नका, हाल करू नका, हाल करू नका ना, कुठे बिटी लागेल, कुठे लागेल, कुठे बिटी तटेल. पस्तीस हजार रुपये सांगते. गाव कुठलं?
सांगोला.
सांगोल्याच आहे होय, सांगोल्याच आहे बघा. मोबाईल नंबर सांगा, आपल्या भागातला आहे बघा हे.
सत्त्याण्णव सहासष्ट छप्पन एकोणऐंशी एकोणनव्वद.
हा तरी कुठवर सोडायचा का काका?
तीस हजार रुपये.
तीस हजार आलं तर सोडायचा म्हणते ते. किती आणले ते?
एकच आहे.
एकच आहे होय. ओ लागा बिगा. तीस हजार आलं तर सो सोडायचं म्हणते. नाव सांगत ना तुमचं?
बबन महादेव एलपले.
बर बर महादेव येलपले. घ्यायचा काय तुम्हाला?
घेऊ की अरे.
घ्यायचा ला बेस्ट. हे व्यापाऱ्याला घ्यायला आले तर बघा आता घेताय, प- पडला पसंत बघा की पसंत पडला मागा की मग. चालू आहे व्यवहार त्यांचा. तीस हजार पत्र आहे सोडा मध्ये व्यवहार. बघू शकता इकडे बी गाय बघा, डोळ्याचं पारणं फेडणारे गाया, गाया भरपूर गायचं म्हणजे देखण्या पान गाया यायला ते बघा. बेस्ट आहे, कोसा कलर आहे बघा, मस्त आहे बघा. शिंगा बिंगाला वसंडी एकच नंबर आहे. किती झालं काका गायचं हो? गायची किंमत किती सांगितली?
चाळीस.
चाळीस हजार रुपये सांगते. दाताला कसे आहे?
दुशी.
दाताला दुसरे या चला
येताला दुशी.
नव नव यात किती आहे? दुसरा आहे ना?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा यात आहे होय. पहिल्या येताला काय झालं हो?
खोंड.
खोंड झालं का? दूध बीत काढलं होतं का?
नाही नाही.
नाही ना काढलं. म्हणजे अंदाज दूध किती निघलं काय जरा अंदाज?
काढलं ना.
काढलंच नाही होय. तरी कुठवर सोडायची?
सोडू की पस्तीस.
सा- सांगा मोबाईल नंबर तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावन्न एकोणतीस तीस.
हा गाव कुठलं?
सोलापूर.
सोलापूरचं आहे. नाव सांगा रे तुमचं.
मलशेट्टी.
असं आहे बघा यांचं नाव नंबर, तरी कुणाला पाय संपर्क करून बघू शकताय. बघू शकताय बेस्टच बघा इकडं. आता वाक वारीत आता पंढरपूर कार्तिक वारीला किती कोंड आले बघा. एकच नंबर कोंडा, डोळ्याचं पारणं फिरणारे कोंड आले ते. किती आणले ते काका हो?
हे सात येत.
सात आहे ते का?
सात.
बेस्ट सात कोंड आणले ते बघा. एकच नंबर आहे, एकसारखे देखणे पान आहे ते कोंड. तरी काय सांगितलं किंमत एकाची? तरी एक नंबर कोंडात काय सांगितलं?
याचे सांगितले पंच्याऐंशी हजार जोडी.
जोडी. या जोडीचं पंच्याऐंशी हजार रुपये सांगितले.
हा, जोडी. जोडी.
दात दात लावला का?
हा.
दात लावला का?
आदत आहे, आदत.
आदत आहे ना अजून?
आदत हा.
आदत आहे बघा. जोडीचं पंच्याऐंशी हजार रुपये सांगते.
हा.
त्या जोडीचं काय सांगितलं?
यांचे
हा
जोड नाही, ते सिंगल आहेत.
सिंगल सिंगल आहे होय. ह्याचं काय सांगितलं तरी?
हा.
तीस हजार.
ह्याचं तीस हजार रुपये सांगते बघा. हे आहे जरा, हे खराब आहे जरा. ह्याचं किती सांगितलं?
वीस हजार.
वीस हजार रुपये सांगते बघा. म्हणजे बघून आधी जर एक मला बघून असं किंमत सांगते बघून. Mobile number?
Eight six double zero four three seven eight six five.
कुठल्या कुठल्या यात्रा करता बाजार?
सगळे बाजार करत होतो आम्ही. पाथर्डी, शेवगाव, घोडेगाव,
बाजारला ती करता ना?
हा.
हा, तरी गिरायकाला मोबाईल देणं घेणं चालणार का?
द्यायला. हा, चालतंय ना.
नाव सांगितलं ना तुमचं?
राजीव पटेल.
गाव कुठलं?
अं, पातळी.
तालुका?
नगर.
जिल्हा?
नगर.
हा, हे नगर भागाकडले आहेत बघा. तरी कोणाला पाय संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, इकडे बी एकच नंबर आहे कोण कोसा कलर आहे, वेस्ट शेंगा बेंगाला वस विसंडी चांगलं आहे, देखना पान आहे बघा. डोळ्याला बी काजळी बिजळी एकच नंबर आहे, नाद कराय नाही. किती झालं का माऊली का कोणाचं हो?
दीड लाख रुपये सांग.
दीड लाख रुपये सांगते ते कोणाचं. एक किती आणले ते?
एकच आहे.
एकच आहे होय. दीड लाख रुपये सांगते ते. गाव कुठलं?
गाव फळवणी.
फळवणीच आहे होय. तालुका?
माळशिरस.
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
हा, सोलापूर जिल्ह्यात आहे. मोबाईल नंबर सांगा काका.
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर.
नाव सांगा तुमचं.
संभाजी महादेव अवताडे.
तरी कुठवर सोडायचा हो?
कोण सोडायचा सव्वा लाख रुपये आला.
सव्वा लाख रुपये आला तर सोडायचं म्हणते ते. तरी गिरायकाला तर काय मागं मोर इकडे तिकडे करून देणार ना?
होणार की.
हा, होणार बघा. असं आहे बघा यांचा कोण. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकताय शिंगा बिंगाला चांगला वसा बिसंडी एकच नंबर आहे बघा. डोळ्या बिळ्याची काजळी चांगल्या मस्त जा बघा.
बोल ना.
बघू शकता फिरून आपण बघूया. हे बेस्ट आहे बघा, मेठा बिठा एक नंबर आहे तेव्हा पाया वेळा चांगला आहे, नाका बेका एक नंबर आहे. किती झाले दाद्या?
सांगाय साठ.
साठ हजार रुपये सांगते. दाताला कसं आहे बाबा?
आदत आहे.
आदत आहे का अजून?
होय.
हे बेस्ट आहे, दाताला अजून आदतच आहे बघा. साठ हजार रुपये सांगते. गाव कुठलं?
देवडे.
तालुका?
पंढरपूर.
जिल्हा सोलापूर.
हां.
हा, मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव छप्पन चाळीस त्र्याण्णव एकाहत्तर.
नाव सांग की तुझं.
आशुतोष बाबुराव पाटील.
हा, असं आहे बघा नंबर. तरी कमी जास्त करून सोडणार ना?
होय होय.
तरी कुठं सोडा अंदाजे?
पन्नास पर्यंत सोडू.
पन्नास हजार रुपये सोडायला म्हणते ते. तरी कोणाला पाया संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, हे आपल्या भागातली आता सांगोला आले ती जनावर बघा. कोंड आणले. ए बाबा, किती आणले तीच?
सात आहे ते.
सात आहे दिवे.
हा.
बेस्ट सात कोंड आणले बघा. ए बाबा, हेच किती सांगितलं?
त्याचं पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये सांगतोय. दात लावला नसाल का? दात लावलाय?
नाही नाही, आदत आहे.
आजच आहे, अजून दात लावला नाही. बघू शकता शिंगा बिंगाला वसंती पांढरा शिपडा बघा. पस्तीस हजार रुपये सांगतोय. हेच किती सांगितलं?
त्याचं प तीस हजार.
त्याचं तीस हजार रुपये सांगतोय बघा. बघू शकताय इकडं बी हे काय. ह्याचं किती सांगितलं बाबा?
त्याचं पंचवीस हजार.
पंचवीस हजार. ह्या जोडीचं काय सांगितलं?
त्या जोडीचं सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार रुपये जोडी सांगते. लहान बच्चे ते बघा. बघू शकता. किती महिने आहे तरी अंदाजे?
ही सहा सहा महिने.
सहा सहा महिन्याचे आहे ते. तरी गिरायकाला मागं मोर करून देणार ना? नाव सांग जरा.
हा, देणार. बिरदेव हनुमंत बंडगर.
बंडगर, तालुका?
तालुका मंगळवेढा.
मंगळवेढा. नाव सांगितलं ना तुझं?
बिरदेव हनुमंत बंडगर.
अरे गाव सांगितलं रे.
गाव गोनेवाडी हो.
गोनेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हा.
तरी गिरायकाला मागं मोर करून देणार ना?
देणार आहे.
हा, सांग मोबाईल नंबर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्याण्णव बावीस एकतीस.
हा, असा आहे बघा नंबर. ते गाय नुसते संघ आणल्या, खोंड येत ना म्हणून संघ आणल्या बघा. गाय गाय का विकाय नाही, खोंड आणलंय, गायचंच खोंड आहे बघा. बसले खोंड. खोंडाच काय सांगितलं?
पन्नास हजार रुपये सांगते ते बाबा कोंडा. अजून काय दात लावला नसेल. एकच नंबर आहे बा कोंड.
पाच महिन्याचा आहे.
पाच महिन्याचा कोंड आहे. पन्नास हजार रुपये सांगते ते. गाव कुठलं काका?
वाखरी.
वाखरीच आहे वय. किती आणले ते? हा, म्हणजे कोण ते विकायला कोण तेवढा आणला ना? तरी किती द्यायचं, किती आलं तर सोडायचा?
चाळीस.
चाळीस आला तर सोडायचा म्हणते ते. जरा मोबाईल नंबर सांगा.
सत्तर वीस सात हजार एकावन्न.
नाव सांगा की.
सीताराम सुरवसे.
असा आहे बघा यांचा नंबर. असे नवनवीन नंबरसाठी नामदेव गारकर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.